गुढीपाडव्यानिमित्त मुंबई येथे होणाऱ्या राज ठाकरे यांच्या मेळाव्याकडे राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. मनसेची वेगळी वोट बँक असून या 10% मतांचा कोणाला फायदा होणार, या मेळाव्यात राज ठाकरे मनसैनिकांना काय आदेश देणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. मुंबई येथे होणाऱ्या मेळाव्यासाठी सोलापूर शहर जिल्ह्यातून जवळपास 5000 मनसैनिक मुंबईला रवाना होणार आहेत. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मोहोळ मतदार, सोलापूर शहर आणि उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघावर मनसेचे प्रभुत्व आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील 1950 बूथपैकी 780 बूथवर मनसेची वन बूथ पाच युथ ही यंत्रणा सक्षमपणे तयार आहे. याचा फायदा कुणाला होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे पाडवा मेळाव्यात मनसैनिकांना काय आदेश देतात, त्यानुसार ही यंत्रणा कुणासाठी राबणार यावर या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे गणित अवलंबून आहे. मुंबईच्या पाडवा मेळाव्यासाठी सोलापूर शहर जिल्ह्यातील मनसे पदाधिकारी, मनसे नेते दिलीप धोत्रे, जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख.